ब्रेक नंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. नाशिकमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे नाशिकच्या गंगापूर धरणातून टप्प्याटप्प्यानं पाण्याचा विसर्ग गोदापात्रामध्ये वाढवण्यात येतोय. सोमेश्वर धबधबा देखील ओसंडून वाहतोय, त्यामुळे आज रविवार असल्यामुळे नागरिक सोमेश्वर धबधब्यावर मोठी गर्दी करत असतात. मात्र प्रशासनाकडून सोमेश्वर धबधबा परिसरात नागरिकांना जाण्यास मज्जाव करण्यात आलाय. नाशिककरांचा पावसाळ्यातील पिकनिक पॉइंट म्हणून ओळख असलेल्या सोमेश्वर धबधब्याचं नयनरम्य असं दृश्य सध्या पाहायला मिळतंय. आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, बघूयात.
नाशिकमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे नाशिकच्या गंगापूर धरणामधून पाण्याचा विसर्ग टप्प्याटप्प्याने वाढवला जातो आहे. गोदापात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे गोदावरी नदीवर असलेला हा सोमेश्वर धबधबा देखील ओसंडून वाहत असल्याचं पाहायला मिळतंय. मी सध्या नाशिकच्या सोमेश्वर धबधबा परिसरामध्ये आहेत. आपण जर या ठिकाणी बघितलं तर हा सोमेश्वर धबधबा ओसंडून वाहत असल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिकमध्ये पावसाळ्यात नाशिककरांचा पिकनिक स्पॉट म्हणून हा सोमेश्वर धबधब्याकडे पाहिलं जातं आणि या सोमेश्वर धबधब्याच्या परिसरामध्ये देखील सुट्टीच्या दिवसांमध्ये देखील पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. मात्र नाशिकमध्ये पावसाचा जोर वाढत असल्यामुळे गंगापूर धरणातला पाण्याचा विसर्ग हा टप्प्याटप्प्याने वाढवला जातो आहे आणि त्यामुळे नाशिकच्या सोमेश्वर धबधबा परिसरात आज रविवारचा दिवस असला तरी देखील पर्यटकांना येण्यासाठी या ठिकाणी मज्जाव केला जातोय. आजूबाजूच्या परिसरामध्ये येणाऱ्या पर्यटकांना या ठिकाणी सोमेश्वर धबधबा परिसराच्या आतपर्यंत येण्यामध्ये या ठिकाणी प्रशासनाकडून मज्जाव केला गेला आहे. नाशिक पोलीस असेल, नाशिक महापालिकेचे कर्मचारी असेल, त्यासोबत सुरक्षा रक्षक असेल, हे संपूर्ण या धबधब्याच्या परिसरामध्ये तैनात असल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर दूधसागर नावाने देखील हा धबधबा ओळखला जातो आणि हा पावसाळ्यामधला नाशिककरांचा महत्त्वाचा पिकनिक स्पॉट देखील या ठिकाणी असल्यामुळे या सोमेश्वर धबधब्याला भेट देण्यासाठी नाशिककर या ठिकाणी गर्दी करत असतात. मात्र नाशिकमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे हा सोमेश्वर धबधब्याच्या आजूबाजूच्या परिसरात आता पर्यटकांना येण्यास मज्जाव केला जातोय आणि एकूणच हा सोमेश्वर धबधबा आता आपल्याला ओसंडून वाहत असल्याचं देखील पाहायला मिळतोय. कॅमेरामन किरण कटारेसह शुभम बोडके, ABP Majha, Nashik.
तर भंडाऱ्यातील गोसेखुर्द धरणाचे 15 दरवाजे अर्धा मीटरनं सुरू ठेवण्यात आले असून त्यातून 62,139 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. काल धरणाचे 27 दरवाजे उघडून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पडणारा पाऊस कमी झाल्यानं पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आलाय.
नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढला असल्याचं पाहायला मिळतंय. धरणांच्या पाणलोट क्षेत्रात देखील मुसळधार पाऊस सध्या सुरू आहे. त्यामुळे नाशिकच्या गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला असून सध्या 5160 इतका पाण्याचा विसर्ग गोदापात्रामध्ये सुरू आहे. त्यामुळे नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये पूरपरिस्थिती वाढली असून आजूबाजूच्या परिसरात पुन्हा पुराचं पाणी शिरलंय. रामकुंड परिसरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम बोडखे यांनी.
नाशिकमध्ये सकाळपासून पावसाचा जोर पुन्हा वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे नाशिकच्या गंगापूर धरणातला पाण्याचा विसर्ग हा गोदापात्रामध्ये जो तो वाढवण्यात आलेला आहे. आज सकाळपासून जो पाण्याचा विसर्ग आहे तो 5160 क्युसेक प्रति वेगानं सुरू आहे. त्यामुळे नाशिकच्या गंगापूर असेल, त्र्यंबकेश्वर भाग असेल, या परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढत असल्यामुळे नाशिकच्या गोदापात्रातली जी पूरपरिस्थिती आहे ती वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर मी सध्या नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये आहे. आपण या संपूर्ण परिसरामध्ये जर बघितलं तर एकूण या ठिकाणी आता पूरपरिस्थिती ही वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. जे छोटे मोठे मंदिर आहे ते देखील आता पाण्याखाली जात आहे. एकूण जर आपण बघितलं तर नाशिकच्या रामकुंड परिसरातील जो बाजारपेठांचा परिसर आहे त्या बाजारपेठांच्या परिसरामध्ये देखील या ठिकाणी पुराचे जे पाणी आहे ते शिरण्यास सुरुवात झालेली आहे. त्यासोबत आपण जर बघितलं तर दुतोंड्या मारुतीच्या जवळपास कमरेपर्यंत जे ते पाणी पोहोचलं आहे. त्यामुळे एकूणच नाशिकमधला पावसाचा जोर वाढल्यानं गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात येत असल्यामुळे नाशिकच्या गोदावरी नदीला पुन्हा पूरपरिस्थिती वाढत असल्याचं आपल्याला एकूणच या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कॅमेरामन किरण कटारेसह शुभम बोडके, ABP Majha, Nashik.
अमरावतीच्या मेळघाटातून अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. दहेंद्री गावात पोटफुगीवर 10 दिवसांच्या बाळाला गरम विळ्यानं तब्बल 39 चटके देण्यात आले आहेत. मेळघाटात अजूनही अघोरी उपचार केल्याचं दिसून आलं.